जगातील माझ्या सर्व सख्ख्या बांधवांना सप्रेम नमस्कार. तळागाळापर्यंत संदेश पोहोचणे हे कोणत्याही चळवळीचे खरे यश आहे. या विषयासंदर्भात बोलणार आहे. आज आपल्या समाजातील एक महत्त्वाचे आणि कटू वास्तव असे आहे की कोणतीही चळवळ असो, जसे ती धार्मिक, शैक्षणिक, सामाजिक किंवा वैचारिक, ती प्रामुख्याने फारच मर्यादित लोकांपर्यंत, म्हणजे अंदाजे 10 ते 20% समाजापर्यंतच पोहोचते. उरलेला मोठा समाजभाग म्हणजे तळागाळातील गरीब, मजूर, अशिक्षित वर्ग, शेतकरी, कष्टकरी, झोपडपट्टीत राहणारे आपलेच आई बहिणी, भाऊ बहिणी या सर्वांपर्यंत ही माहिती पोचतच नाही. वास्तविक पाहता देशात आज काय घडते आहे, कोणते निर्णय घेतले जात आहेत, त्याचा सामान्य माणसाच्या आयुष्यावर काय परिणाम होणार आहे याची जाणीव 90% समाजाला माहीत नाही. हीच खरी शोकांतिका आहे. बहुसंख्य लोकांचे आयुष्य TV serial, cinema, social मीडियावरील करमणूक किंवा क्षणिक मनोरंजन यामध्येच अडकलेले दिसते. जर आपण एखाद्या हॉटेलमध्ये काम करणाऱ्या मुलाला किंवा शेतात राबणाऱ्या मजुराला किंवा ऑफिसमध्ये सहाय्यक म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीला किंवा घरकाम करणाऱ्या महिलेला विचारले की आज देशात काय सुरू आहे, कोणत्या सामाजिक किंवा शैक्षणिक सुधारणा होत आहेत, तर बहुतेक वेळा त्यांना काहीच सांगता येत नाही.
अनेक घरामध्ये जाऊन विचारले तर तेथील बांधव याच परिस्थितीत दिसतात. त्यांचा संपर्क प्रामुख्याने TV serial, cinema आणि करमणूक यापुरताच मर्यादित राहतो. आज आपण संदेश पोहोचवण्यासाठी प्रामुख्याने व्हॉट्सअप, फेसबुक किंवा इतर डिजिटल माध्यमाचा वापर करतो. परंतु हे संदेश त्याच लोकांपर्यंत जातात जे आधीच जागृत आहेत, वाचणारे आहेत, समजून घेणारे आहेत. म्हणजेच ज्या काही टक्के लोकांना सर्व गोष्टी माहीत आहेत त्यांच्याच भोवती ही माहिती फिरत राहते. जे खरे गरजवंत आहेत, जे तळागाळात आहेत, त्यांच्यापर्यंत हा संदेश पोचतच नाही. ही वस्तुस्थिती आहे आणि हेच कटू सत्य आहे. म्हणूनच कोणतीही चळवळ यशस्वी करायची असेल तर केवळ भाषणे, सोशल मीडिया पोस्ट किंवा बंद खोलीतील चर्चेवर अवलंबून राहून चालणार नाही. चळवळीचा खरा उद्देश तळागाळातील माणसापर्यंत पोचला पाहिजे. त्याच्याशी त्यांच्या भाषेत संवाद साधला पाहिजे. त्यांच्या जीवनाशी संबंधित उदाहरणे दिली पाहिजेत आणि त्यांच्या अडचणी समजून घेतल्या पाहिजेत. यासाठी गल्लोगल्ली प्रत्यक्ष भेटी, छोट्या सभा, घराघरात जाऊन संवाद, महिलांसाठी स्वतंत्र प्रबोधन, तरुणांसाठी विशिष्ट मार्गदर्शन, कामाच्या ठिकाणी जाऊन चर्चा अशा प्रयत्नातूनच खरा बदल घडू शकतो. तेव्हा तळागाळातील माणूस जागरूक होतो, तेव्हाच समाज खऱ्या अर्थाने बदलू लागतो. म्हणूनच आज सर्वात मोठी गरज आहे ती म्हणजे माहिती, विचार आणि सत्य समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोचवण्याची तयारी. त्या दिशेने प्रामाणिक, सातत्यपूर्ण आणि समर्पित प्रयत्न झाले तरच कोणतीही चळवळ पूर्णत्वास जाऊ शकते. अन्यथा ती काही मोजक्या लोकांपुरती मर्यादित राहील आणि समाज परिवर्तनाचे स्वप्न अपूर्णच राहील. म्हणूनच त्या दृष्टिकोनातून प्रयत्न व्हायला पाहिजे. धन्यवाद.